एचआर एम्प्लॉईमेंट एच में, हो। में मराठी लँग्वेज बहुत नेसेसरी होता है, पता है ना कोशिश लोकल लँग्वेज त्यांच्याशी बोलत असताना तुम्ही फ्लोर मराठी बोलू शकत नाही अशा पद्धतीचं त्यांनी त्यांना स्टेटमेंट केलं इंटरनल वार्ता करायला ते तकलीफ होणार मग त्यांनी असं का म्हटलं ते बरोबर नाही ते आमच्याकडे लेखी तक्रार आलेली आहे साहेबांच्या ऑफिसला म्हणून आम्ही इथे आलेलो हा विषय सगळे लोक काम करतात आता मी आणि हे मीटिंगला वेगळं काम असतं पण आता आम्ही इंटरनल वार्ता काहीतरी करते कुठली बसायला करायला तुम्हाला ज्या लँग्वेज मध्ये बोलायचं तो आमचा प्रॉब्लेम नाही मी माझ्या सहकार्याशी मराठीत का नाही बोलू शकत बोलू शकत कोण मला मराठी बोलण्यापासून इथे मुंबई महाराष्ट्रात काही तकलीफ अशी कंप्लेंट आहे माझ्याकडे रिटर्न तुम्ही भी माहिती नसेल ना तर घ्या मुंबई महाराष्ट्रात मराठी यायलाच पाहिजे त्या लोकांशी याचा अर्थ सर सॉरी आता माझी तुमच्याकडे डिमांड आहे तुम्ही ह्यांना कामावरून कमी करायचं कळलं का आणि चांगला मॅनेजर अपॉइंट करायचा सॉरी तुमच्या कंपनीच्या बाहेर ना आंदोलन घेणार आता आम्ही कळलं का हे जे बोलतायत ना ह्याच्यावर मला प्रत्येक इथे काय चालत असेल आणि काय तुम्ही लोकांना तुमचा स्वतःचा अटिट्यूड आमच्याशी बोलताना एक मिनिट नाही अनेकांची कंप्लेंट आली आहे सांगा नाही ग्रुप डिस्कशन ग्रुप डिस्कशन सॉरी तुमचे सिनियर पर्सन इथे बसलेत ना आम्ही डिस्कशन करतोय ना सर आपल्या पहिले काही तुमच्याशी कसा बोललो आता आम्ही व्यवस्थित बोललो ना अॅटिट्यूड काय होता बोलताना जर का हा ऍटिट्यूड आमच्यावर असेल सॉरी तर यांचा किती काम सॉरी हे असता तुमचे आम्हाला समजवायचं वापरणार नाही पडत सॉरी सॉरी नाही सॉरी या व्यक्ती तरी पण एकदा पोलाइटली बोलतोय त्यांना एवढा माझा सॉरी आता आपण वार्ता चालू केली माझ्या रिस्पॉन्स तुम काय होता आता बघा मी तुम्हाला डायरेक्ट झालाय

एक पण हे केस मागून गेला आम्ही काढला नाही